पुणे पोलिसांवर पुन्हा प्रश्नचिन्ह. नेमकं पुण्यात चाललंय तरी काय? सहा वर्षीय मुलगा पडला खड्ड्यात. अनधिकृत इमारतीसाठी घेतलेला खड्डा, मुलगा गंभीर जखमी. पण Pune police F I R नोंदवण्यात का करतात टाळाटाळ? मुलाच्या नाकाचे दोन तुकडे, जबड्याला गंभीर दुखापत, मात्र पोलिसांचं दुर्लक्ष. पुणे पोलीस तक्रार घेत नाही, कुटुंबियांचा आरोप. अनधिकृत खड्डा बुजवला गेला, मात्र चार दिवस उलटूनही पोलिसांनी घेतली नाही एफ I R.
आणि पोलीस स्टेशनला जातोय तर ती माझी तक्रार अजूनपर्यंत घेतलेली नाही. तर मला कळत नाही ते तक्रार का घेत नाही. हा साधारणतः मी काल डिस्चार्ज मिळाल्यानंतर मी बघतोय तर त्यावेळेस हा खड्डा बऱ्यापैकी बुजलेला होता. माझी तक्रार मी त्यांना सहा वारंवार सांगतोय की माझी एफ आय आर घ्या, पण त्यांनी एफ आय आर घेतली नाही. त्यांनी माझ्यासोबत दोन पोलीस पाठवून खड्ड्याची पाहणी केली. त्यांचं म्हणणं आहे की रस्त्याच्या कडेला खड्डे असतात तर त्याच्यात पडू शकतात. आता तुम्ही जर गुन्हा दाखल करताय तर ते लोक पण तुमच्यावरती गुन्हा दाखल करणार अशी माहिती मला ते देतात. त्यानंतर तुम्ही माझा एफ आय आर कधी घेणार? त्यांनी मला सांगितलं चार पाच दिवसानंतर तुमची एफ आय आरची नोंद होईल. तर सगळ्या ह्या घटना होत असताना तोपर्यंत इकडे खड्डा बुजून पण झालेला आहे.
या सगळ्या संदर्भात पोलिसांची बातचीत केली असता मेडिकल रिपोर्ट्स आल्यानंतर एफ आय आर नोंदवण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलं. पुण्यात नेमकं चाललंय काय? काय आहे प्रकरण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर अलकुंटे यांच्याकडून.
पुण्यात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता पुन्हा निर्माण झालेला आहे. अनधिकृत बांधकामांसाठी मोठमोठे खड्डे हे पुण्यामध्ये घेण्यात आलेले आहेत. अशाच एका खड्ड्यामध्ये मी आत्ता उभा आहे. याच खड्ड्यामध्ये दहा तारखेच्या सायंकाळी भर पावसामध्ये प्रथमेश कुसाळकर नावाचा एक सहा वर्षांचा पोरगा आपल्या सायकलवरून घरी जात असताना या खड्ड्यामध्ये पडला. त्याच्या चेहऱ्याला जबर दुखापत झाली, नाकाचे दोन तुकडे झाले, जबडा तुटला, दोन दात देखील पडले. मात्र ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी काय दखल घेतली आहे हा प्रश्न अजूनही प्रश्नांकितच आहे. याची कारणं काय, नेमकं प्रकरण काय होतं, प्रथमेश बरोबर काय घडलं, त्याच्या पालकांना आलेले अनुभव काय, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये स्वागत करतो. माझ्यासोबत प्रथमेशचे वडील आहेत. दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव मुकिंदा कुसळकर. हो हो.
काय व्यवसाय करताय?
साहेब, मी रिक्षा चालक, रिक्षा चालवतो.
काय घडलं तुमच्या मुलाबरोबर? आता आपण या खड्ड्यात उभं आहोत. या खड्ड्याशी संबंधित तुमच्या मुलाबरोबर जो प्रकार घडला, सुरुवातीचा काय प्रकार होता?
हा संध्याकाळी सायंकाळच्या वेळेस सहाच्या दरम्यान तो पडला तर त्याला जबर जखमा झाल्यात चेहऱ्यावरती, दोन दात पडलेत, नाक फुटलंय, होठ फुटलंय, त्याच्यानंतर तोंडामध्ये मोठ्या मोठ्या जखमा झालेल्या आहेत, डोक्याला कपाळावरती मोठी कोच पडलेली आहे. तर साधारणतः हे त्यावेळेस हा खड्डा अंदाजे माझा सत्तर फूट ते आपलं लांबीला सत्तर फूट, रुंदीला एक चाळीस पंचेचाळीस फुटापर्यंतचा आहे हा. तर ही जी खोली साधारणतः एक दहा फुटापर्यंत असेल. तर अशा ह्या खड्ड्यामध्ये माझा मुलगा पडलेला आहे. या संदर्भात पुढे मी त्या मुलाला ॲडमिट केलं. दोन हॉस्पिटलमध्ये घेतलं नाही, तिसऱ्या हॉस्पिटलमध्ये दीनानाथ हॉस्पिटलमध्ये मी त्याला ॲडमिट केलं. त्याची ट्रीटमेंट तिथं चालू केली मी. तर अक्षरशः मी शंभर नंबरवरती कॉल करून इन्फॉर्म केलं. पोलीस लोक स्थानिक त्या हॉस्पिटलच्या जवळचे.
तुम्ही सांगताय हा खड्डा साधारण सत्तर फूट लांब आणि दहा फूट खोल होता, मात्र आता ह्याच्यामध्ये काही भर घातल्याची आपल्याला पाहायला भेट मिळते आणि ह्याची जी रुंदी होती ती रुंदी देखील कमी करण्यात आलेली आहे.
हो हो.
ज्या दिवशी मुलगा पडला त्या दिवशी मात्र तुम्ही सांगताय तशा पद्धतीचा हा खड्डा होता. हा कधी भरण्यात आला आणि कसा भरण्यात आला?
हा साधारणतः मी काल डिस्चार्ज मिळाल्यानंतर मी बघतोय तर त्यावेळेस हा खड्डा बऱ्यापैकी बुजलेला होता. आणि पोलीस स्टेशनला जातोय तर ती माझी तक्रार अजूनपर्यंत घेतलेली नाही. तर मला कळत नाही ते तक्रार का घेत नाही. तर माझी अपेक्षा आहे, मी वारंवार जाऊन त्यांना विनंती करत आलो आहे की माझी तक्रार घ्या, तक्रार घ्या, पण ते मला तक्रार घेत नाही अजूनपर्यंत. ते काहीतरी कारणं सांगूनच मला आत्तापर्यंत त्यांनी हे चार पाच दिवसापर्यंत असं डावलवलेलं आहे. काय मला तेच कळत नाही की ते माझी तक्रार का घेत नाहीत.
तुम्ही तुमच्या मुलाच्या संदर्भामध्ये ही दुर्घटना ज्यावेळेस घडली त्याच्यानंतर हा खड्डा भरला गेलेला आहे का?
हो
तुम्ही दुर्घटना झाल्या पोलिसांना माहिती दिली होती का?
हो, मी दुर्घटना घडल्यानंतर मी शंभर नंबरला कॉल करून माहिती दिली. त्यांचे लोक येऊन माझा जबाब पण घेऊन गेले. मला दुसऱ्या दिवशी एफ आय आरसाठी बोलवलं, पण माझा एफ आय आर त्यांनी घेतला नाही. त्यावेळेस ऑपरेशन माझं बारा ते अडीच वाजेपर्यंत चाललं. अडीचच्या नंतर मी मुलगा शुद्धीवर आल्यानंतर मी सायंकाळी सहाच्या दरम्यान पोलीस स्टेशनला जाऊन आलो. माझी तक्रार मी त्यांना सहा वारंवार सांगतोय की माझी एफ आय आर घ्या, पण त्यांनी एफ आय आर घेतली नाही. त्यांनी माझ्यासोबत दोन पोलीस पाठवून खड्ड्याची पाहणी केली. त्याच्यानंतर मला तेरा तारखेला त्यांनी बोलवलं की सकाळी तुम्ही एफ आय आर नोंदायला या.
म्हणजे खड्ड्याची पाहणी पोलीस करून गेले,
हो का, पाहणी करून गेलेले आहे.
त्यावेळेस खड्डा होता का बुजवला होता?
त्यावेळेस खड्ड्याची तयारी चालू होती. साईडने प्लाय मारले होते आणि पुढच्या बाजूला त्यांनी माती टाकून ठेवली होती थोडीशी, एक दहा फुटापर्यंत प्लेन केलता.
खड्डा खड्डा बुजवायला.
हो हो हो, खड्डा बुजवायला पण तयारी केली होती.
तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस यांचा मुलगा या खड्ड्यामध्ये पडला त्यावेळेस या खड्डा हा दहा फूट खोल आणि सत्तर फूट साधारण लांबीला होता अशी माहिती यांच्याकडून मिळते.
हो.
मात्र पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर आणि ही तक्रार नोंदवून घेत असताना साधारण मधल्या दोन दिवसाच्या काळामध्ये हा खड्डा जो आहे तो भरण्यात आला. दहा फुटाचा हा खड्डा आता जवळपास तीन फुटापर्यंत भरलेला आहे आणि सत्तर फूट ह्याची जी लांबी होती खड्ड्याची ती अगदी आता पाच फुटापर्यंत आलेली आहे, सहा फुटापर्यंत आलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता माझ्या मागच्या बाजूला या साईडला या साईडला हा खड्डा जो आहे तो भर टाकण्याचं काम जे आहे ते चालू आहे. मग हे कुठंतरी पोलिसांच्या संगनमतानं चाललंय का असा संशय जो आहे तो या पालकांच्या मनामध्ये येतोय. काय सांगितलं पोलिसांनी एकंदरीत या सगळ्या संदर्भामध्ये? तुम्ही ज्यावेळेस पाठपुरावा पाठपुरावा करता आणि तुम्ही पोलीस स्टेशनलाही जाऊन आला.
मी पहिल्यांदा गेलो त्यावेळेस मला म्हणे की खड्डा बघून घेतो आधी. खड्डा बघितला, खड्डा बघितल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी पुन्हा गेलो एफ आय आर नोंदायला, तर मला म्हणते की तुम्ही एक रीतसर मला अर्ज द्या लिहून. तर अर्ज देण्याऐवजी मी त्यांना म्हटलं, साहेब मी शंभर नंबरला कॉल करून माझी इन्फॉर्म दिलेली आहे, माझा जबाब पण घेऊन गेलेत, तर अर्ज न घेता तुम्ही माझी डायरेक्ट तक्रार का घेत नाही, एवढी मोठी घटना घडलेली असून. पण त्यांचं म्हणणं आहे की रस्त्याच्या कडेला खड्डे असतात तर त्याच्यात पडू शकतात. आता तुम्ही जर गुन्हा दाखल करताय तर ते लोक पण तुमच्यावरती गुन्हा दाखल करणार अशी माहिती मला ते देतात.
तुमचा मुलगा आत्ता सध्या कुठे हॉस्पिटलमध्ये का घरी?
मी हॉस्पिटलमधनं काल डिस्चार्ज मिळाला, मी त्याला काल संध्याकाळी घरी आणलंय. घरी आणून तो त्याची तब्येत अजून पण मला डॉक्टरने सांगितलं ये जा करावं लागणार आहे तुम्हाला.
एकंदरीत पुण्यामध्ये अनधिकृत बांधकामं जे आहेत ते मोठ्या प्रमाणात होत असतात आणि तशाच एका अनधिकृत बांधकामाचा जो खड्डा आहे तो इथं घेण्यात आला होता अशी माहिती जी आहे प्राथमिक स्वरूपामध्ये मिळते. मात्र ह्या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलं हे आपण जाणून घेणार आहोत. आता या खड्ड्यापासून दादा साधारण तुमचं घर किती लांब आहे?
इथून माझं एक शंभर फुटावरती, शंभर फूट पण नाही, एक साठ म्हणजे रोडच्या बाजूला.
आपण दादांच्या घरी जाऊयात आणि बाकीची जी चर्चा आहे किंवा त्यांच्या मुलाची जी अवस्था आहे आपण ती तिथं जाऊन पाहूयात. या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांची जी भूमिका आहे ती संशयास्पद आहे अशी जी शंका आहे ती मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही. कारण का ज्या पद्धतीनं प्रथमेशचे आई वडील सांगतात ते दहा तारखेला सायंकाळी प्रथमेश त्या खड्ड्यामध्ये पडला, त्याच्यानंतर त्याला दोन हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, दोन हॉस्पिटलमध्ये घेतलं नाही, त्यानंतर तिसऱ्या हॉस्पिटलला त्याला नेण्यात आलं आणि हा सगळा प्रकार चालू असताना पोलिसांना ह्याची माहिती पोहोचवून देखील आज जवळपास साधारण तीन दिवस उलटून गेलेले आहेत. मात्र पोलिसांनी जी आहे या सगळ्या संदर्भामध्ये तक्रार एफ आय आर दाखल करून घेतलेली नाही आहे. आम्ही एफ आय आर दाखल करून घेऊ असं आश्वासन याच्या प्रथमेशच्या घरच्यांना दिलं जाते. मात्र तोपर्यंत हे सगळं चालू असताना संबंधित जो दहा फुटाचा खड्डा होता, जो दहा फूट खोल आणि सत्तर फूट रुंदीचा जो खड्डा होता, आता हा पूर्णपणे बुजव बुजवण्यात आलेला आहे आणि अगदी दहा टक्के जो खड्डा आहे बुजवण्याचा तो फक्त शिल्लक राहिलेला आहे. कुठेतरी पोलिसांचा आणि संबंधित बिल्डरचं काही लागेबंदे आहेत का, लागेदोरे आहेत का, अशी शंकेची पाल मनात चुकचुकल्याशिवाय राहत नाही. तुम्ही पाहू शकता प्रथमेशची अवस्था जी आहे अतिशय गंभीर आहे. त्याच्या तोंडाला जबर मारहाण आहे. त्याचे वडील गेले तीन दिवस जे आहेत हे साधारण पोलीस चौकीला सतत जातात आहे, मात्र त्यांची दखल घ्यायला मात्र अजून कोणी तयार नाही आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, पोलिसांकडून प्रथमेशला, प्रथमेशच्या घरच्यांना न्याय मिळेल का, याची वाट पाहणंच आता शिल्लक राहिलेलं आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर कुंटे, पुणे.